दोन कप गव्हाचं पीठ आणि भरपूर साऱ्या भाज्या घालून केलेला अतिशय टेस्टी हेल्दी हा नाश्ता आहे. तर इथं दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कुकिंग ऑइल. कुकिंग ऑइल दोन टेबलस्पून टाकलंय, नंतर चवीनुसार मीठ टाकलंय. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टही नसलं पाहिजे आणि जास्त पातळ देखील नसलं पाहिजे. मध्यम प्रमाणात आपल्याला हे पीठ मळायचं आहे. मुलांच्या टिफिन करता तुम्ही या पद्धतीने नाश्ता बनवून देऊ शकता. अतिशय हेल्दी असा नाश्ता आहे. मुलं देखील आवडीने खातील इतका टेस्टी नाश्ता तयार होतो. सकाळच्या वेळेस प्रत्येकाच्या घरी या पद्धतीने गव्हाचं पीठ मळलं जातं पोळी भाजी करता. तर त्याच पिठामध्ये मुलांना या पद्धतीने नाश्ता बनवून द्या. अगदी दहा मिनिटात तयार होतो, जरा वेळ लागत नाही. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलंय, नंतर त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकलाय. कांद्याला थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतवायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. एक टेबलस्पून हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा टाकलाय. आता या मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला मिरचीला परतवून घ्यायचंय. एक वाटी किसून घेतलेला कोबी, तर हा कोबी किसल्याच्या नंतर त्याला पाणी सुटतं, ते पाणी काढून घ्या आणि नंतरच याच्यामध्ये कोबी ॲड करून घ्या. त्याचबरोबर बारीक चिरलेलं गाजर, तसंच बारीक चिरून घेतलेली लाल कलरची शिमला मिरची, नंतर टाकायचा किसून घेतलेला बटाटा. बटाट्याला किसून घेतलं, मीडियम साईजचे दोन बटाटे किसून घेतले. त्याला देखील स्वच्छ पाण्याने एक दोन पाण्याने धुतलं आणि नंतर याच्यामध्ये मी तो ॲड केलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे. नंतर त्याच्यामध्ये टाकायची हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकलंय. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. आपल्या गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर याला एक वाफ काढून घ्यायची. तर एक ते दोन मिनिटाची आपण याला वाफ काढून घेऊया. दोन मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढायचं. नंतर याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची. तसंच आपल्याला एक पनीर लागणार आहे. पनीरमुळे देखील या नाश्त्याला खूप छान स्वाद येतो. तर याच्यामध्ये थोडंसं पनीर किसून टाकायचं. भरपूर सारा प्रोटीनयुक्त आपला हा नाश्ता होणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ही तयार झालेली स्टफिंग आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर याचा नाश्ता तयार करून घ्यायचा. बाउलमध्ये काढून घेतल्याच्या नंतर ती पटकन थंड होईल. पीठ पण मस्त मुरलेलं आहे. पुन्हा एकदा त्याला चांगलं मळून घ्यायचं. अतिशय सॉफ्ट असं पीठ झालंय आपलं तयार. आता या पिठाच्या की नाही पेढ्यासारखे गोळे तयार करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्या पिठाचे गोळे तयार करायचे आहेत.
पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि त्याला वाटीचा शेप द्यायचा. जसं आपण मोदकामध्ये सारण भरतो त्याच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचे. पिठाची वाटी तयार करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेलं स्टफिंग भरून घ्यायचं. तर इथं लागेल तेवढं स्टफिंग भरायचं आहे आपल्याला. आणि नंतर याला पॅक बंद करून घ्यायचं. तर जसं आपण मोदकाला कसं पॅक करतो, बंद करतो, त्याच पद्धतीने याला देखील वरच्या साईडने बंद करून घ्यायचं. वरचं राहिलेलं पीठ तुम्हाला काढायचं असेल तर काढायचं, नाही तर त्याच्यामध्येच फोल्ड करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा नाश्ता तयार करायचा आहे. अतिशय सोपा हेल्दी असा नाश्ता आहे हा. गव्हाच्या पिठापासून बनला आहे. भरपूर साऱ्या भाज्या आपण याच्यामध्ये घातल्या. तसंच याला तळणं मळणं वगैरे काहीच नाही. अगदी दोन टेबलस्पून तेलामध्ये आपल्याला याला शालो फ्राय करून घ्यायचे. याच पद्धतीने उरलेले बाकीचे सगळे व्हेजिटेबल बॉल आपल्याला तयार करून घ्यायचे. सगळा नाश्ता इथं बनवून तयार झालाय. एकीकडं आप्पे पात्र मी गॅसवरती ठेवले. गरम झाल्याच्या नंतर दोन टेबलस्पून त्याच्यामध्ये तेल टाकले. आता हा नाश्ता आपल्याला आप्पे पात्रामध्ये ठेवायचा आहे, म्हणजेच हे व्हेजिटेबल बॉल. कमीत कमी तेलामध्ये, फक्त दोन टेबलस्पून तेलामध्ये नाश्ता अतिशय टेस्टी नाश्ता तयार होतोय. दोन्ही बाजूने मस्त अलटवून पलटून याला छान असं भाजून घ्यायचं. खालच्या बाजूने व्हेजिटेबल बॉल मस्त भाजले गेलेत. आता ही बाजू पलटवायची आणि वरच्या बाजूने देखील मस्त हे बॉल भाजून घ्यायचे. मध्ये मध्ये अलटी पलटी करत याला भाजून घेतलं ना तर ते व्यवस्थित असे भाजले जातात. मध्ये मध्ये अलटी पलटी करत हे सगळे व्हेजिटेबल बॉल मी सगळ्या बाजूने व्यवस्थित असे भाजून घेतलेत. अतिशय टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता आहे हा. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला आपण तयार करून खाऊ शकतो. संध्याकाळच्या स्नॅक्स म्हणून देखील खूप मस्त पर्याय आहे. करून बघा. माझ्या मुलांचे तर फेवरेट झालेत हे व्हेजिटेबल बॉल. मस्त पोटभरीचा नाश्ता आहे. एकदा खाल्ले की तर भरपूर वेळ आपल्याला भूक लागत नाही. माझ्या मुलांचे जसे फेवरेट झाले तसेच तुमच्या मुलांचे देखील एक फेवरेट होतील. त्यांना बनवून द्या. मुलं भाजी खायची नखरे करतात, खात नाहीत भाजी, त्यांना आवडत नाही खायला. या पद्धतीने तुम्ही जर त्यांना व्हेजिटेबल बॉल करून दिले तर ते नक्कीच खातील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका.